नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिव्यांग बांधवांचा भीक मागो आंदोलन, खासदार अशोक चव्हाण यांच्या घरावर मोर्चा. दिव्यांगांचा आमदार खासदार निधी खर्च न केल्याने नांदेडमधील दिव्यांग बांधव आक्रमक झाले आहेत. दिव्यांगांचा निधी खर्च करण्यात यावा या मागणीसाठी आज नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी भीक मागो आंदोलन करत खासदार अशोक चव्हाण यांच्या घरावर मोर्चा काढला. मागील अनेक वर्षापासून दिव्यांगांचा खासदार आमदार निधी खर्च करण्यात आला नाही. दिव्यांगांचा हक्काचा निधी खर्च न करण्यात आल्याने दिव्यांगांना अनेक योजनांपासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे दिव्यांगांचा राखीव खासदार आमदार निधी तात्काळ देण्यात यावा अशी मागणी दिव्यांग बांधवांनी केली आहे.
आज खरं म्हणजे सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातील आमदार खासदारांच्या घरावर आक्रोश मोर्चा काढून आंदोलन करण्यात आलं, भीक मागो आंदोलन. याचं कारण म्हणजे MP LADS मधला दिव्यांगांचा राखीव जो निधी आहे दरवर्षीचा 30 लक्ष रुपये हे खासदार महोदयांनी दरवर्षी खर्च करणं बंधनकारक आहे. तसेच नियोजन विभागाचा शासन निर्णय आहे 2016 आणि 2023 यानुसार आमदार महोदयांनी त्यांच्या स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दिव्यांगाचा राखीव 30 लक्ष रुपये हा त्या त्या वर्षी खर्च करणं बंधनकारक आहे. परंतु नांदेड जिल्ह्यातल्या आमदार खासदारांनी हा निधी खर्च नाही केला. त्यामुळे आज नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातल्या सर्व सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने आज खासदार आणि आमदारांच्या घरावर आक्रोश मोर्चा काढून भीक मागो आंदोलन करण्यात आलं. त्याची तत्पूर्वी आम्ही सुरुवात हे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या शिवाजीनगर नांदेड येथील घरावर आम्ही आक्रोश मोर्चा काढला. याचं कारण म्हणजे माजी मुख्यमंत्री असताना तसेच विद्यमान आमदार त्यावेळेस त्यांनी असताना, कारण हा निधी जो आहे हा निधी आजपर्यंत अखर्चित आहे. दुर्दैव एवढं कळलं की माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण साहेबांना जिल्हा नियोजन विभागाचं पत्र अद्याप प्राप्त झालं नाही असं आम्हाला कळलंय. खेदाची बाब वाटली. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या स्वाक्षरीने ते पत्र होतं. जानेवारी 2025 मध्ये सुद्धा एक पत्र दिलं. म्हणजे वारंवार पत्रव्यवहार करूनही दिव्यांगाचा राखीव निधी हा खर्च नाही झाला. आज माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांसोबत आता शिष्टमंडळासोबत बैठक झाली. अशोकराव चव्हाण साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी प्रथम भोकर विधानसभा मतदारसंघावर प्राधान्य देईल. भोकर विधानसभा मतदारसंघातल्या दिव्यांगांना जो काही निधी खर्च करायचा आहे, आमदार निधी असेल, खासदार निधी, हा आम्ही खर्च करेल म्हणून त्यांनी आश्वासन दिलं. त्यांनी जसं आश्वासन दिलं मार्च पूर्वी हे खर्च व्हायला पाहिजे, तसं तर आम्ही आज 15 जून 2025 ते 31 मार्च 2026 पर्यंत आम्ही प्रत्येक आमदार खासदारांच्या घरावर आम्ही आक्रोश मोर्चा काढून भीक मागो आंदोलनासह विविध तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे. तसेच हा निधी जर खर्चच नाही झाला तर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये एकाही विद्यमान पक्षाचे असतील किंवा विरोधी पक्षातले असतील, आम्ही कुठल्याही माजी मंत्री असेल किंवा विद्यमान मंत्री असेल, मुख्यमंत्र्यांसह प्रधानमंत्री असेल, केंद्राचे कुठले असेल, आम्ही त्यांना इथे कुठले सभा वगैरे होऊ देणार नाही. आम्ही त्यांच्या सभा सगळं उधळून लावू. आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवून आम्ही त्यांचा निषेध करून आम्ही त्यांना इथं कुठली सभा होऊ देणार नाही.
आमदार खासदारांना भीक वाडा, भीक वाडा. आमदार. अरे, दिव्यांगाच्या हक्काचा निधी खाणाऱ्याचं करायचं का? अरे, गेला कुठे, गेला कुठे? आणि आम्हा दिव्यांगाचा निधीचा अपहार. 21 दिव्यांगाचे 21 प्रकारचे आहेत, 21 प्रकार दिव्यांगाचे आहेत. आमदार खासदार झाले म्हणजे त्यांनी दिव्यांगाचा निधीचा अपहार केलेला आहे. अरे चव्हाण हराओ, इस प्रशासन को बाजू हटाओ. अरे चव्हाण साहब, तुम बाहर आओ, पुलिस प्रशासन को बाजू हटाओ. अरे चव्हाण.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.